19 फेब्रुवारीला गोरेगाव रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये कार्तिक काळे हा त्याच्या पाळीव कुत्र्याला, त्याचं नाव शेरू, याला घेऊन जात होता. तेव्हा तिथं एक अनोळखी इसमानं त्या कुत्र्याला खेचून तेथून पळ काढला. या प्रकरणामध्ये 27 फेब्रुवारीला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलीस पथकानं 70हून अधिक CCTV कॅमेरे तपासले असून जो अनोळखी इसम होता याची चौकशी केली असता त्या अनोळखी इसमाला कुत्रा आवडल्यामुळं त्यानं तो कुत्रा चोरला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. 29 फेब्रुवारीला त्या अनोळखी इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि कुत्र्यालाही ताब्यात घेतलं आणि फिर्यादीच्या हाती कुत्र्याला सुपूर्द करण्यात आलं आहे. शेरू हा फक्त 2 महिन्याचा आहे आणि तो जर्मन शेफर्ड इंडी या जातीचा कुत्रा आहे. शेरूला त्याचा मालक सापडताच खूप आनंद झाला. हे दृश्य पाहून पोलीसही थक्क झाले. मात्र बोरिवली पोलिसांनी शेरूच्या मालकांना कुत्र्याची काळजी घेण्याऐवजी त्याला शिक्षण देण्याचं देखील आवाहन केलं आहे. तर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पोलीस पुढील कारवाई करत आहेत.
19 तारीख, 19 फरवरी को सुबह 9 बजे गोरेगांव रेलवे स्टेशन पे एक लड़का था कार्तिक नामदेव काले कह के, 14 साल का, वो अपना एक puppy Indian German shepherd breed का लेके जा रहा था। तो उसके हाथ से एक अनोळखी इसम उसका पपी छीन के चोरी करके भाग गया था। ऐसा कंप्लेंट हमें हर्षली राजन गुप्ते, ये जो प्योर एनिमल लव इस NGO की कार्यकर्ता है, उन्होंने 27 तारीख को आके बोरीवली रेलवे स्टेशन में मामला दर्ज किया था। तो उस मामले की छानबीन में मेरे DB गुन्हे डिटेक्शन टीम ने लगभग 70 से भी ज़्यादा CCTV कैमरे चेक करके जो अनोळखी इसम था, जो पपी लेके भागा था, उसकी आइडेंटिफिकेशन किया। जो सूर्यकांत वसंत हड़कल कह के था, उसने वो उसको डॉग पसंद आया, इसलिए वो उसे हाथ से छीन के चोरी करके चला गया था। उससे उसको हमने 29 तारीख को, 29 फरवरी को पकड़ा और उससे वो डॉग रिकवर किया और जो फिरियादी थी हर्षली राजन गुप्ते, उनको सौंप दिया है।
NTV news Marathi, Mumbai.